नमस्कार, स्वागत आहे आपलं आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. पंचमीच्या दुसऱ्या दिवशी सखरुबा असतो, तो विदर्भामध्ये कसा तयार केला जातो आणि कशी गाणी म्हटली जातात हे आपण बघूया. ती सखरुबा तयार करण्याची संपूर्ण पद्धत आपण या व्हिडिओमध्ये बघूया.
सरले जावा म्हणती पंढरीसी.
बघा, ह्या संपूर्ण बाह्या त्यांच्या शेजारी नदीवर गेल्या होत्या. तिथून त्यांनी सखरुबा तयार करण्यासाठी माती आणलेली आहे. ती माती आणताना सुद्धा गाणी म्हणावी लागते, तर त्या बघा गाणी म्हणत आहेत. माती घरी आणल्याच्या नंतर त्यांनी सखरुबा तयार करण्याला सुरुवात केलेली आहे आणि सुंदर अशी गाणी म्हणत आहेत. हा सखरुबा कबूल केलेला असतो. कोणी पाण्यासाठी करतं तर कोणी आपल्या मुलाला मुलगा व्हावा किंवा मुलगी व्हावी यासाठी हा नवसाचा सखरुबा तयार करण्यात येत असतो. वेगवेगळ्या प्रकारचा सखरुबा इथे तयार करतात आणि कोणी नवसाचा नसला तर निदान पाण्यासाठी तरी दरवर्षी ह्या स्त्रिया सखरुबा तयार करत असतात. हा सखरुबा तयार करताना अगोदर मातीने मढवून घेतात आणि नंतर त्याला गुंजा, करडी, झेंडे, नैवेद्य लावून सजवत असतात. बघा किती सुंदर असा सखरुबा या स्त्रियांनी तयार केलेला आहे. आता त्या त्याची आरती करतील.
बाई निद्रा गती झाली, बाई निद्रा गती झाली, दिनमान उगवले, दिनमान उगवले, दिनमान उगवले, दिनमान उगवले. बाई सकाळी उठून, बाई सकाळी उठून.
आता आपण जे बघितलं त्याला सखरुबा येलवणे असे म्हणतात. आता छान फुगडी या स्त्रिया खेळत आहेत.
बघा, इतकं वय झालेलं असूनही त्यांना किती आनंद त्या सखरुबाच्या समोर फुगडी खेळताना होतो आणि किती उल्हासाने त्या सखरुबाची त्या सेवा करतात. दरवर्षी इतक्याच आनंदाने ह्या करत असतात. या सर्व स्त्रियांना सखरुबाचा फारच अनुभव आहे. त्या म्हणतात, आपण जर कबूल केलं तर सखरुबा हा नवसाला नक्कीच पावतो. त्यामुळे दरवर्षी एवढ्या थाटामाटात जल्लोषात त्या सखरुबाचं स्वागत करत असतात. या सखरुबामध्ये वरती जी माडी आहे तिच्यात महादेव आणि नंदी, महादेवाची पिंड आणि नंदी काढलेला असतो आणि एक खाली अशी मूर्त बनवलेली असते. त्यामध्ये एक कणकेचा दिवा, मोठा दिवा बनवून तो दिवा प्रज्वलित करण्यात येतो. अशी पद्धत या सखरुबाची असते. अशा प्रकारे पूर्ण जल्लोषात ह्या स्त्रिया दिवसभर फुगड्या, गाणे, सखरुबा हलवणे करतात आणि नंतर संध्याकाळी सौ सांजेच्या नंतर त्या सखरुबा डोक्यावर घेऊन नंतर त्या नदीत विसर्जन करायला जातात. अशी पद्धत विदर्भात ही सखरुबाची असते. बघा मंडळी, अशा प्रकारे आमच्याकडे सखरुबा हा तयार करण्यात येतो आणि गाणे म्हणण्यात येतात. जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.